श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी खमंग असा चिवडा बनवत आहे. तर चिवड्यासाठी काय काय साहित्य लागते ते इथं मी घेतलेलं आहे. बघा, हा चिवड्याचं पॉकेट आहे. विजय ह्या कंपनीचं लाह्याचं पॉकेट आहे. ह्या लाह्याच्या हे एक किलोचं पॉकेट आहे. परत त्यानंतर मी ताटामध्ये हे असं शेंगदाणे, लसण, थोड्याशा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता मिक्स करून घेतलेला आहे आणि वाळलेले कांदे आहेत. हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि मी एकदम छान असा खुसखुशीत चिवडा बनवणार आहे. ते चिवडा घेऊन, हे लाह्या घेऊन मी एसुपाने ह्याला घोळून काढते. ह्याच्यामध्ये काही असलेलं कचरा वगैरे काढून मी या टोपल्यामध्ये टाकून घेते. घेतल्याच्या नंतर बंद करा. अशा प्रकारे ह्याला ह्या मी घोळून ह्या टोपल्यामध्ये टाकून घेते. टाकून घेतल्याच्या नंतर नको झालेच की आता कशा. हे पहा, एक लाह्या पॉकेटमध्ये कचरा कमीच निघाला, थोड्याच प्रमाणामध्ये हे आहे इतका कचरा. आपण जर निवडलं नसतं तर ही घाण आपल्या पोटात गेली असती. मी गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती कढई ठेवते. कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. आपल्याला जितकं लागतंय त्या प्रमाणात तेल टाकायचं आहे, जास्ती पण टाकायचं नाही. आता ह्या तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मध्ये आपल्याला जिरे, लसण, मिरच्या सगळ्या काही वस्तू टाकून घ्यायच्या आहेत. हे तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये सर्वप्रथम मी जिरे टाकते. लसण मी कच्चा टाकणार आहे. त्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या आहेत. थोडंसं टेस्ट वेगळी होते हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर. हा कढीपत्ता आहे. त्याचबरोबर हे वाळलेले कांदे आहेत. सर्व साहित्य घालून मी असं परतवून घेते. कांदे वाळलेले असल्यामुळे लवकर प्रमाणात ब्राऊन कलरचे होतात, लालवट कलरचे.
त्यामध्ये मी हे शेंगदाणे टाकते. शेंगदाणे थोडंसं जास्त प्रमाणात टाकल्यानंतर चिवड्याची टेस्ट थोडीशी वेगळीच लागते, खाण्यासाठी एकदम छान लागतात. सर्व साहित्य मी एकत्र परतून घेते. हे सर्व साहित्य मी अशा प्रकारे परतून घेत आहे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. कमी गॅसवर मंद आचेवरच मी याला परतून घेत आहे. दोन चमचे हळद टाकत आहे. मिरचू एक चमचा टाकते. मिरचू कावर खूप म्हणलं तर जास्त तिखट असल्यामुळं एक दीड चमचाच टाकते. अशा प्रकारे थोडंसं मीठ टाकून घेते. हे सगळं परतून घेते मी, याला एकजीव करून. हा आहे घरकुल मसाला. हा घरकुल मसाला पण टाकते याच्यामध्ये, घरकुल्यामुळे थोडीशी टेस्ट छान लागते. एक पुडी आहे ही, ती टाकून घेते मी. हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते. हा थोडासा कच्चा लसण आहे, मी हा कच्चा लसण टाकते. कच्चा लसण टाकल्यामुळे थोडीशी चव वेगळी लागते. कच्चा लसण टाकून मी असं एकजीव करून घेते, ह्याला फिरवून घेते मिक्स करून. त्यानंतर चिवड्यासाठी तयार केलेला हे सर्व मसाला मी यामध्ये टाकून घेते. हा मसाला सर्व तयार केलेला ह्याला ह्यामध्ये मी टाकते. मी टाकते अशा प्रकारे मी टाकून हे सर्व एकजीव करून घेते. हा पहा किती छान कलर येत आहे.
हा आहे माझा एकदम खमंग चविष्ट चिवडा. तुम्हालाही करायचा असेल तर तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता. हा माझा व्हिडिओ इथंच संपतो. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दिसलात ना तुम्ही?
इथं दिसला तसं जवळ.
राहू दे.